ही सर्व माझ्या डोळ्याने मी पाहिलेलं आहे. तर बाबा म्हणजे काय असतो? उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखवी कधी ना कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटावरी हसू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धाप रे, लई अवघड हाय गड्या उमगाया बाप रे, उमगाया बाप रे, उमगाया बाप रे, उमगाया बाप रे. ज्यांचा बाबा आहे त्यांना आत्ताच कदर करायला शिकायला हवं. आणि अशी दोन सुंदर लेकरं त्यांना लाभलेली आहेत. सर, काळजी करू नका, जरी सेवापूर्ती सोहळा असला तरी दोन तुमच्या घरातील हे खंबे कार्यकर्ते आहेत. तर कसं वाटलं? बाबांनी सगळ्या तुमच्या इच्छा पूर्ण केलेल्या आहेत. आता त्यांचं स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचं आहे, करणार ना? नक्कीच. तर.